ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण मोबाईल आणि मुलं आणि मोठी माणसं या गोष्टीच्या आहारी गेलेत. म्हणजे पूर्वी कसं होतं, व्यसन असायचं, कुणाला दारूचं व्यसन असायचं, कुणा गांजाचं, कुणी तंबाखू, गुटखा, अजून काय बरं ते काय चरस वगैरे अंगात टोचायचं, काही काही असे व्यसनं होते, गांजा वगैरे पूर्वी. पण या दहा पाच वर्षामध्ये अजून एक नवीन व्यसन जळलंय आणि ते एवढं भयंकर आहे की पूर्वीचे व्यसन जे होते ना, जास्त लहान मुलांमध्ये ना ते मोठी माणसंच ते व्यसन करत असत. पण हे जे अलीकडचं व्यसन जळलंय मोबाईलचं, ते छोटी लहान मुलं दोन वर्षाचं बाळापासून ते मोठ्यांपर्यंत, आणि त्याचे दुष्परिणाम काय व्हायलेत हे तुम्हाला बरेचसे माहीत आहेत, मी सांगायची आवश्यकता नाहीये. पण माझ्याकडे आलेले व्यक्ती ह्या मोबाईलच्या आहारी कशी गेलेली आहे आणि त्याचे काय परिणाम झालेत आणि ती माझ्याकडे कसे आलेत, काय झाली बातचीत, काय कळलं मला, या गोष्टी मी बोलणार आहे तुमच्याशी. पण त्यापूर्वी आज आपल्याशी जोडल्या गेलेला खूप वर्षापासून, पाच सहा वर्षापासून शांता शांता केंग म्हणजे शांताताई म्हणतो आम्ही त्यांना, तर त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त ओंकारेश्वरास शिवाभिषेक केला आणि त्यांच्यासाठी प्रार्थना केली की त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. आता मी प्रत्येक वेळेस आरोग्याच्या बाबतीत सगळ्यांना सांगत असतो, प्रथम माझी प्रार्थना असते आरोग्याच्या संदर्भात. का असते बरं? तुमचं आरोग्य जर चांगलं असेल, कुणाचंही, तुमचं काय माझं काय, सर्वांचं आरोग्य जर चांगलं असेल तर आपण सर्व काही करू शकतो. मेन काय आहे, आपण आपण सुखी तर जग सुखी.
त्यासाठी त्यांच्यासाठी त्यांच्या आरोग्यासाठी मी ओंकारेश्वर प्रार्थना केली. त्यांना सुख, शांती, समाधान लाभो जीवनामध्ये आणि त्यांनी जीवनात काहीतरी चांगलं प्रगतिशील करावं, त्यांचं जीवन सुखकर व्हावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून आपला जो पुढील कार्यक्रम आहे मो आपलं मोबाईलच्या संदर्भात व्यसन याविषयी मी बोलतोय. तर मंडळी, काय झालं, एक चार आठ दिवसाखाली माझ्या अंदाजे काय लक्षात नाही, एक व्यक्ती आली. ते कशा संदर्भात आली की त्यांच्या मुलांच्या संदर्भात. मुलांचं वय आता सध्या अठरा एकोणीस वर्षे आणि तो मुलगा आता समजा शाळा बी करत नाही, म्हणजे कॉलेज बी करत नाही, सतत घरात बसून राहतो. काही खायचं, आता कसं असतं, एकुलता एक मुलगा आहे त्यांचा, खायचं आणि घरात नुसता मोबाईल चालू कर, रात्र दोन अडीच तीन तीन वाजेपर्यंत मोबाईल पाहत पाहत बसायचं. पाठीमागे बी आलं की एक कॉम्प्युटरवर मुलगा आपलं करीत बसायचा रात्रभर आणि दिवसा झोपायचा. त्याचं तर वय पस्तीस छत्तीस वर्ष. धड लग्नाचा विचार नाही, कुठला काही नाही, काय नाही, खाणे आणि मोबाईल चाळा करणे. अशा बऱ्याचशा माझ्याकडे संपर्कात व्यक्ती लोक, म्हणजे त्यांचे पालक, की ते मुलं सध्या काही करत नाहीत, नुसता मोबाईल. बरं, ही लोक काही बोलत बी नाही, त्यांना बोलायला गेलं की चिडतात ते मुलं. मी असं करीन, आत्महत्या करीन, असं करीन, धमक्या देतात. पालक आपलं गपची बसतात, नको बाबा कर तुला जसं करायचं तसं, पण मरू नको. अवय असल्या माणसाला करायचं काय, मेलेलं बरं ना. हे आता ह्यांचे वय कामं करण्याचे आहेत, शिकण्याचे वय आहेत. हम्म आता तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष झाले त्यांना, काडीचं काम करायचं नाही, आयतं खायचं आणि झोपायचं दिवसभर आणि रात्रभर मोबाईल चाळे करीत बसायचं. हम्म आता ही बरेचसे खूप आहेत, खूप आपल्यापैकी सुद्धा आहेत. हे जे व्हिडिओ बघतात ना तुम्ही, तुम्हाला सुद्धा अशा गोष्टीचं व्यसन लागलंय. मी तर म्हटलं ना, पूर्वी जसं दारू, गांजा, अमुक अमुक ह्या गोष्टीचे व्यसन होते, हा कुठं मटका खेळणं, चट्टा खेळणं असे होते. परंतु ते लोक काय करत होते, दारू जरी पिणारे असले काय तरी ते काम करायचे पिण्यापुरतं तरी.
काम करत असत, व्यसनं करायचे पण काम करायचे काहीतरी, पण ते एवढे भयंकर वाटत नव्हते. आता बी दारूचे व्यसन आहेत, खूप लोकांना आहेत, प्रपंच जीवनामध्ये खूप अडचणी आहेत हे पण माहीत आहे मला. परंतु हे इतर व्यसन करणं हे वेगळे हो. हो, तुम्ही म्हणाल असं कसं काय बोलता, हो ते वेगळे, पण ही जी मोबाईल व्यसन आहे ना ते एकदम छोट्या मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आहे. हम्म हे मनोरुग्ण झालेत, मनोरुग्ण झालेत, मानसिक तणावाखाली आहेत. मी तर म्हणतोय ही म्हातारे होणारच नाहीत आणि आजकाल म्हातारे होतच नाहीत माणसं. बघा तुम्ही पूर्वीसारखे कुठं ओट्यावर इकडे तिकडे प्रत्येक घरामध्ये नाही म्हणलं तरी एक म्हातारं माणूस असायचं, म्हातारी अथवा म्हातारं कुणीतरी असायचंच, ठरलेला आटम असायचा. हम्म होते का नाही? आता दाखवा बरं कुणाकडे आहेत म्हातारे. म्हातारे होतच नाहीत. लोक म्हातारे होणं बंद झालंय आता लोकांचं. हम्म बरं हे का झालंय असं? कारण खूप लोक तणावाखाली, टेन्शनमध्ये. आता पूर्वीसारखं पैसा मिळवण्याचं एवढं म्हणजे असं जे होतं का ना, आता पैसे खूप आहेत लोकांकडे येतात, पण त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित नसल्यामुळे पैसा कुठे खर्च होतो आणि कुठे जातो हे काहीच कळत नाही. पूर्वी कसं असायचं, एखाद्याकडे जर लाख गावामध्ये एखादा लाख रुपये जर भांडवल असला तर त्याला लखोपती ही पदवी असायची. लखोपती, कुठला लखोपती गेलास का असं म्हणायचे. हम्म ज्या व्यक्तीकडे एक लाख रुपये आहेत त्या व्यक्तीला लखोपती ही पदवी असायची. हे करोडो फिरोडो ती गेलं, एवढं करोडो तर लांब जायचंच नव्हतं, पण एक प्र प्रत्येक गावात सुद्धा एक लखोपती नसायचे. कुठे ते दोन चार गावामध्ये एखादा लखोपती असायचा, म्हणजे एक लाख रुपयाचा भांडवलदार असायचा, त्याला लखोपती ही पदवी असायची. हम्म आज लाखाच्या पुढे पगार येतात खूप जणांना, दोन दोन लाख रुपये पगारीत, तरीही सुखी नाहीत. अहो तो त्या काळचा लखोपती म्हणजे खूप संपन्न असायचा, निसता त्याच्याकडे भांडवल एक लाख. अहो तुम्हाला महिन्याला एक लाख रुपये सहज यायला लागलेत लोकांकडे. किरकोळ झालंय, लाखाच्या पुढे पगार येत नऊ, खूप जणांना लाखाच्या पुढे पगार येत. हम्म तसं काही वाटतंय का? कारण ते लाखाच्या पुढे पगारी असला तरी तो सुखीच नाही, सुखीच नाही तो. सतत तणावाखाली, काही ना काही काही ना काही तणाव आहेच त्याच्या मागे, खूप तणावाखाली. ते पैसे पुरत नाहीत त्यांना. एक लाख रुपये मिळालेले महिन्याला एक लाख रुपये भेटतात ना, ते सुद्धा पुरत नाहीत त्यांना.
का पुरत नाहीत? त्या पैशाचं व्यवस्थापन करता येत नाही. तुम्ही म्हणता महागाई झाली, ठीक आहे, मान्य महागाई झाली, पण आपलं जीवन आपल्या बरं ठीक आहे, आपल्या खाण्यापिण्यासाठी अगर अन्न वस्त्र यासाठी किती लागतात पैसे आपल्याला? खाण्यापिण्यासाठी किती लागतात? अंगाला वस्त्र, राह वरी छत, समजा घर म्हणतो ते, ह्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत. लखोपती जे लाख आपण लाख रुपये पगार, त्यांच्याकडे घरं आहेत, वस्त्र म्हणावं तशी येतं, ड्रेस आहेत, साड्या आहेत, सगळं आहे, घरामध्ये भरलेलं आहे, घरगच्च अन्न आहे खायला, तरी ते सुखी नाहीत. का सुखी नाहीत? हे जे मोबाईल आहे ना, मोबाईल, ह्या मोबाईलवर जी नाटकं बघायला भेटतात ना, ती काही वेगवेगळे चाळे काय काय असं ते, आणि त्या गोष्टीचं व्यसन असल्यामुळे हे सुखी नाहीत. बऱ्याच वेळेस कसं असतं, आपण जे पाहतोत ना ते खरं नसतं, ते खरं नसतं, अजिबात खरं नसतं, दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं हे म्हणणं आहे ना. तर ते आपण त्याला त्या बघण्याच्या ह्याच्यात जातो, त्याच्यापटलं नट्टापट्टा. आता मुलं बिघडतात, नट्टापट्टा केलेल्या मुली चकपकीत राहतात, काहीतरी उगाच थोडंसं मेकअप तितक्यापुरतं केलेलं असतं, आणि ते बघून त्यांचं मन हे होतं, विचलित होतं. पण ते बी तशा नाहीता आणि मुलं बी तसे दाखवले ते बी नसनाशी नाहीत. हे मोबाईल बघून तुम्ही मानसिक, आता मोबाईल वाईट म्हणता येत नाही आपल्याला ते, आता तुमच्याशी बोलतो ते मोबाईलवरूनच बोलता ना, पण आपण चांगलं काय घ्यायचं वाईट काय घ्यायचं या गोष्टी असतात. कुठलीही गोष्ट वाईट नसते. मोबाईल हा वाईट नाही, एक आपल्या जीवनातील एक भाग झालेला आहे, परंतु त्याचा चांगला उपयोग केला तर ना, तुम्ही वाईट उपयोग करताय त्याचा. ठीक आहे, थोडंफार काही पाहायचं, थोडंसं वेळ द्या, थोडंसं पहा, अगर थोडीशी करू. तुम्ही चोवीस तास जर त्याच्यामध्ये बसता, आता चार माणसं बसलेत आणि तिथं तुम्ही डवचीत बसता, अरे बोलता ना तुम्ही, बोला ना, ते गप्पा फिप्पा गेल्या हो वायाला. आता आता मी म्हटलं ना म्हातारे माणसं होत नाही, त्याचं कारण काय सांगू अजून एक मुख्य कारण, आजकालची जी मुलं आहेत ना त्यांचं खेळणं बंद झालंय, फिरणं बंद झालंय. ते एका रूममध्ये बसून अगर कुठेतरी बसून चाळे करीत बसतात, असे बोटं चाळे बसतात सारखं त्याच्यामध्ये, त्यांचं खेळणं बंद झालं, हालचाली बंद झाल्या, म्हणून लठ्ठपणा येतोय त्यांना. हं? शरीराची हालचाल नाही, व्यायाम नाही, काही नाही, त्याच्यामुळे त्यांना रोग जडायलेत, आरोग्य बिघडायलंय त्यांचं. हं? आणि आरोग्य हे बिघडल्याबरोबर मानसिक ताण तणाव हे निर्माण होत आहेत त्यांना.
हं? अहो मी असे लोक पाहिले, मूर्ख कुठले. हं? अहो मोतीला आलेत, हा मोत आता तिकडं तुमचा ते विधी चाललाय, सरळ रचायलेत लोक, आणि काही लोक मोबाईलमध्ये डवचीत बसलेत. हो असं करीत करीत काय म्हणावं ह्यांना. अरे आपण आलोत कशाला? हं? आपण आलोत कशाला? इथं विधीला ना मृत्यू झाला त्या व्यक्तीचा, त्या व्यक्तीच्या मृत्यूसाठी आलेलो आहोत का मोबाईलमध्ये चालेल? ठीक आहे, कोणाचा फोन आला बोलणं ठीक आहे, चालेल, ठीक आहे, चालेल चालेल. अगर तिथं सांगा तुम्ही की बाबा मी ह्या अशा अशा ठिकाणी मी नंतर बोलतो, हा ते बरं ठीक आहे, बोलणं बोलणं आहे का, पण तुम्ही तिकडे चालताय, तुम्हाला हे असे चाळे काय करीत बसताय तुम्ही? तुम्ही बघा, हे चित्र पाहिलं असेल तुम्ही कदाचित, मी जे सांगतोय ते. हं? प्रसंग कुठला आहे, काय कुठलं आहे, याचा विचार आहे तुम्हाला? एवढं कसं बिघडलात तुम्ही? हं? बऱ्याच ठिकाणी आपण चांगल्या कार्यासाठी एखाद्या गोष्टीसाठी एखाद्याच्या घरी जातो, हं? काही बोलायचं असतं आणि आपला खिशातला मोबाईल काढता, अगर बाया सुद्धा असं करतात आणि असं करीत बसतात. अरे तुम्ही आलात कशाला त्याच्या घरी? काय काम आहे तुमचं? कशा संदर्भात तुम्हाला बोलायचंय, काय ती बघा ना. ठीक आहे, एक काही मेसेज पडला, कुणाचा काही निरोप असेल, ठीक आहे, थोडंसं पहा असं, पण तुम्ही तिथंच चाळीत बसता म्हणजे काय हो? कोपर. अहो मोठी माणसं बिघडलेत, बिघडलेत म्हणतो आपण त्याला, व्यसन लागलंय, व्यसन, व्यसन आहे ते एक प्रकारचं. बाया हं? महिलां बी काय करतात माहित आहे का? अहो पोळी एक टाकतात तिकडे ना, असं करीत बसतात, तिथं ते किचनवर ठेवलेलं असतं, असं करीत बसतात आणि थापितात आणि हो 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 गए हे लाटी ती लाटी ती टाकी ती इकडे करपली पोळी, तिचा पत्ता बी नाही काही लागत. भाजी करते तिकडे लक्ष आहे तुमचं. काय करायचंय? तुम्ही मनोरुग्ण झालात, मनोरुग्ण. हम्म खूप ताण येईल तुम्हाला. तुम्ही आनंदित का हो सांगा बरं? तुम्ही तेवढं हे करून सुद्धा तितकं आनंदी नाहीत हो तुम्ही. तुम्हाला टेन्शन आहे, तर तुमच्याकडे असे टेन्शन आहेत की तुम्ही सांगू शकत नाहीत आणि बोलवू शकत नाहीत, काही सांगता येत नाही तुम्हाला. म्हणतात ना, अवघड ठिकाणचं दुखणं न दाखवता येत नाही आणि सांगता येत नाही, त्याला अवघड. तसा प्रकार झालाय तुमचा. हम्म?
मुलं मुलं तरुण मुलं सुद्धा बिघडलेत बिघडलेत. तासन तास सारखं अभ्यासात लक्ष नाही त्यांना, त्याच्यातल्या मोबाईलसारखं मोबाईलमध्ये खूप पैसे मिळतात हे त्यांच्यात भ्रम तयार झाला आहे. आणि त्याच्यामुळे अभ्यास करायची गरज नाही, आपण काहीतरी एखादं रील्स काढू, अगर काहीतरी व्हिडिओ बनवू आणि काही करू, अगर का तसं आपण ते काही काही होऊ. अरे भाऊ, तसं नाही, ते तात्पुरती दुनिया आहे, ते आज दिसतं तसं उद्या नाही, ते डिजिटल युग आहे, बदलतंय. तो अगोदर चांगला शिक, काहीतरी कायमस्वरूपी नोकरी बघ, कामधंदा बघ, व्यवसाय काहीतरी कायमचा बघ. हम्म मोबाईल बघू नको असं नाही माझं म्हणणं, मोबाईल बघ पण त्याला मर्यादा ठेव. बघायचं नाही असं नाही म्हणायलो मी, पण त्याला काही मर्यादा ठेव आणि एवढं काही आहारी जाऊ की जेणेकरून तुझा मानसिक ताण वाढेल आणि तुझा कार्यक्रम लवकर होईल. हम्म ह्या ताण तणावामुळे, टेन्शनमुळे माणसं म्हातारी होत नाहीत व्यसनानं लवकर. बघा तुम्ही म्हातारे नाहीत म्हटलं, मगाशी तेच बोललो तुम्हाला, म्हातारे होणारच नाहीत. हम्म अहो पन्नासच्या आत तर दगावले. अहो आजकालच्या महिलांना काय, अहो वीस बावीस वर्षाच्या मुलीसुद्धा माझं हे दुखतं, माझं ते दुखतं, माझं डोकं दुखतं वगैरे वगैरे अशा तक्रारी करतात. तीस पस्तीसच्या महिलासुद्धा माझं कुबड दुखतं आणि माझं काय दुखतं तक्रारी करायलेत. पन्नाशी तरी गाठायची, अहो त्यांचे वय तरी का का बरं असं व्हायलंय? कारण त्यांना हवा तसा व्यायाम नाही, फिरणं नाही, काय नाही, चालणं नाही, काय नाही, एका जागेवर बसून आपला चाललाय असं. या इथवर चालायचं नको वाटतं. चाला तुम्ही, थोडा हालचाल करा, मनाची हालचाल करा आणि ते मोबाईल थोडासा बाजूला ठेवा, जरा शांत बसा, हम्म जप करा, देवाचं नामस्मरण करा की जरा. चाललंय आपलं काय, ठीक आहे, आहे खेळणं चालू द्या ना, पण मर्यादा ठेवा ना तुम्ही. हं? आम्ही कितीही बोंबललो तरी तुमच्यात नाही बदल होणार हे आम्हाला माहिती आहे. पण आमच्याकडे अशा काही मानसिक तणावाखाली लोक येतात ना, त्यावेळेस असं बोलावं वाटतं आम्हाला बी, काहीतरी सांगावं वाटतं की बाबा रे, ही जी माझ्याकडे रुग्ण आला आहे ते फक्त केवळ मोबाईलच्या व्यसनाधीश झाल्यामुळे झालाय तो. तसं तुम्ही बी होऊ नका, तुम्ही याच्यातून थोडंसं बाजूला सरा, कामापुरता वापर करा.
जास्त करू नका असं, जास्त चोवीस तास रात्र रात्र जागत बसता. आता मी पण जागतो, पण माझ्या मागं कसं माहीत आहे का तुम्हाला, माझ्या मागे आता समजा सातला जपाला बसतो, संध्याकाळी दहा अकरा वाजता जर मध्ये काही आलं फोन, कुठं काय आलं तर अगर कुणी आलं तर वाढतं, तीन तास लागतात ते. हां, पण कधी कधी वेळ लागतो. अगर कुठं बोलत, अगर कुठलं मॅसेज चेक करायचे असतात तुम्हाला, लोकांचे काही मॅसेज आलेले असतात कसल्या कार्य म्हणजे काही समजा समस्याविषयी काही, ते वाचण्यात येतं. पण त्याच्यासाठी मी परत जागत नाही पुन्हा. बऱ्याच जणांचे मी बंद करून टाकतो मोबाईल, असं बघत नाही. जे एवढं महत्त्वाचं काय काय कुणाचं काय आहे ते पाहणं आणि बंद करणं आणि आराम करणं. सकाळी साडेचार पाचला उठावंच लागतं. आम्ही बी फक्त काही मोजका बघ काही आलं तर असं कुणाचं काय तेवढंच बघतो, तसं टाइमपास करायला मोबाईल वापरत नाहीत. हां, तुम्ही टाइमपास करू नका निसता, कामापुरतं पहा, कामापुरतं घ्या. ह्या लॉकडाऊनमध्ये मुलांकडे पालकांना सांगितलं शिक्षक लोकांनी की बाबा मुलांकडे मोबाईल द्या. अहो त्या त्या काळात तर इतके बिघडले तेव्हापासून मुलं की माझ्या माहितीहून पन्नास साठ टक्के मुलं बिघडलेत. तुमच्याही घरात असेल पहा, तुमच्या आजूबाजूला असेल कोणीतरी, शेजारी पाजारी पाहुण्या रावळ्या सुद्धा असू शकतो असा प्रकार मी जे सांगितलाय तो. तर मला एवढंच सांगायचं की वेळीच सावध व्हा, मर्यादा ठेवा मोबाईल पाहण्याची. हां, काही पाहत बसू नका, मोजकं पहा, अभ्यासावर लक्ष द्यावं मुलांनी. आणि महिलांनी बी थोडंसं स्वयंपाक करताना लय जरा थोडंसं बघत बघत करावं काम. दुसरंही डोक्यात जरा चांगले विचार ठेवा, स्वयंपाक करताना नामस्मरण ठेवा, स्वयंपाक चांगला होईल, जे खाल्लं तर तुमचं मन समाधानी होईल, शांत होईल. हं? सगळ्यांनाच सांगतो मी, मुलांना सांगतो, महिलांना सांगतो, मोठ्यांना सांगतो. हं? एवढी माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे की मोबाईलचं एक व्यसन आहे आणि ते व्यसन लागू देऊ नका तुम्हाला. ते त्याच्यापासून थोडंसं दूर व्हा, मर्यादित ठेवा. जरी उपयोगाचा असला तरी काही मर्यादा असतात. प्रत्येक गोष्टीला चांगली आणि वाईट असतं. आपण चांगलं घ्यावं, वाईट नाही घ्यायचं. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.